भातकुली येथील सोपीनाथ महाराज संस्थान व महर्षी वाल्मिकी मित्र मंडळाच्या वतीने आयोजित श्री शिवपुराण कथाज्ञानयज्ञ सप्ताहाला मंगळवारी 7 मेला राठी लेआउटच्या प्रांगणात सुरुवात झाली असून कथा ऐकण्यासाठी शेकडो भाविकांची गर्दी होत आहे. मंगळवारी मे 14ला सायंकाळी शोभायात्रा, काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. भाविकांनी कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शिवपुराण कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे 7 ते मे 14 दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. कथा प्रवक्ता अकोला जिल्ह्यातील अंबोडा येथील महंत श्री श्री 108 स्वामी सुरेशानंदजी गिरी उर्फ दासगिरी महाराज आहे. या दरम्यान दैनंदिन कार्यक्रमात सकाळी 5 वाजता काकड आरती तर सायंकाळी 6 वाजता हरिपाठ होत आहे. कथेची वेळ दररोज सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत आहे. मंगळवारी मे 14ला सायंकाळी 5 वाजता शोभायात्रा, त्यानंतर काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. कथेचे हे 10वे वर्ष आहे. यावर्षी श्री शिवपुराण कथा आयोजित केली आहे. यापूर्वी श्रीमद भागवत, श्री गजानन चरित्र, रामायण आदी कथांचे आयोजन मंडळातर्फे करण्यात आले होते. कथा ऐकण्यासाठी शहरासह परिसरातील शेकडो भाविकांची गर्दी होत आहे. भाविकांनी धार्मिक कार्यक्रमासह महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. संगीतमय शिवपुराण कथेदरम्यान संगीत संचामध्ये गायक गणेशराव टापरे, हार्मोनियम वादक शंकरराव गायकवाड, पॅड निखिल धुराटे, तबला धनंजय सवाने यांची मोलाची साथ मिळत असल्याने कथेला रंजकता आली असून भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. कथेदरम्यान प्रसंगाला अनुरूप शिवपार्वतीचा विवाह, गणेशाचा जन्म, नंदी बैल इत्यादी विविध झाकियाचे रोज प्रदर्शन होत असल्याने कथेत नाविन्यपूर्णता दिसून येत आहे. त्यामुळे भाविकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे.